आमदार गोगावलेंच्या उपस्थितीत ग्रासिम इंडस्ट्रीजतर्फे ग्रामपंचायतींना ई रिक्षा घंटागाडीचं वाटप. महाड औद्योगिक क्षेत्रात नुकतंच पदार्पण केलेल्या आदित्य बिर्ला ग्रुपच्या ग्रासिम इंडस्ट्रीजतर्फे स्वच्छता व पर्यावरणपूरक उपक्रमाअंतर्गत महाड तालुक्यातील काही ग्रामपंचायतींना नुकतेच ई रिक्षा घंटागाडीचं वाटप करण्यात आलंय. गुरुवार 12 डिसेंबर 2024 रोजी महाड प्रांत कार्यालय येथे झालेल्या या कार्यक्रमास महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्यासह प्रांताधिकारी डॉक्टर ज्ञानोबा बानापुरे, महाड तहसीलदार महेश शितोळे, पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे, महाड पंचायत समिती गटविकास अधिकारी स्मिता पाटील, ग्रासिम इंडस्ट्रीजतर्फे युनिट हेड महेंद्रसिंग शेखावत, PRO Arun Shirke यासह इतर अधिकारी वर्ग व लाभार्थी ग्रामपंचायतीचे सरपंच उपस्थित होते. एकूण 12 ग्रामपंचायतींना या गाड्यांचं वाटप करण्यात येणार असून त्यापैकी बिरवाडी, नडगाव, कांबळेतर्फे बिरवाडी, देशमुख कांबळे, कुसगाव, पिंपळवाडी, मोहोत साकडी या ग्रामपंचायतींना सध्या या गाड्यांचं वाटप करण्यात आलंय. यावेळी ग्रामपंचायत प्रतिनिधींना घंटागाडी कंपनीतर्फे गाडीच्या तांत्रिक बाबींची सविस्तर माहिती देण्यात आली. या घंटागाडीचा वापर हा ग्रामपंचायतीसाठी आर्थिकदृष्ट्या परवडणारा तसेच पर्यावरणाचं रक्षण करणारा असल्यानं ग्रामपंचायतीकडून ग्रासिम इंडस्ट्रीजच्या या उपक्रमाचं स्वागत करण्यात आलंय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.